निलय नाईक यांच्या परिवाराचे आधारवड आदरणीय अनिल भाऊ मधुकरराव नाईक यांचे शुअरटेक हॉस्पिटल, नागपूर येथे दुर्गम आजाराने दुःखद निधन झाले. अंत्यविधी उद्या 18 तारखेला सोमवारी गवली येथे सकाळी 10 वाजता होणार असून त्यांच्या उपरोक्त पश्चात त्यांच्या पत्नी आरती नाईक तसेच अजिंक्य, अमय, आदित्य असे तीन अपत्य आहेत. आमच्या टीमकडून व सर्व पुसदकडून त्यांना भावपूर्ण आदरांजली.